विमा तुमचं आर्थिक सुरक्षा कवच. इतर अनेक महिलांप्रमाणे अंजूला सुद्धा तिच्या कुटुंबाच्या भविष्याबद्दल काळजी वाटते. मुलं समजा आजारी पडली आणि महाग उपचारांची गरज भासली तर काय करायचं? त्यासाठी लागणारे एवढे पैसे कुठून आणायचे? कदाचित मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक. अशा अनपेक्षित परिस्थितीला तोंड देण्यासाठी एक पर्याय आहे, विमा म्हणजेच Insurance. आर्थिक वादळाच्या परिस्थितीत विमा एखाद्या छत्रीप्रमाणे तुमचं संरक्षण करतो. थोडक्यात सांगायचं तर विमा प्रदाता म्हणजेच इन्शुरन्स प्रोव्हायडर यांनी दिलेलं सुरक्षिततेचं वचन म्हणजे विमा. तुम्ही भरलेल्या रकमेच्या बदल्यात हे वचन दिलं जातं. प्रतिकूल परिस्थिती असताना कुटुंबाचं संगोपन करता यावं म्हणून नियमित कालावधीने प्रीमियम स्वरूपात एक छोटी रक्कम तुम्ही भरता. समजा काही वाईट घटना घडली, जसं की अपघातामुळे अपंगत्व, कुटुंबातील एकमेव कमावत्या व्यक्तीचा मृत्यू, अतिशय महाग उपचार करावे लागतील असा आजार, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान, तर अशा वेळी ही रक्कम म्हणजे तुमच्या प्रियजनांच्या रक्षणासाठी तुम्ही दिलेलं आश्वासन असतं. विम्याचे मुख्य दोन प्रकार आहेत, जीवन विमा, सामान्य विमा. आता दोन प्रकारच्या विम्याबद्दल अधिक जाणून घेऊ. जीवन विमा. तुम्ही तुमच्या कुटुंबातील मुख्य कमावणारी व्यक्ती असाल तर तुमच्यासाठी जीवन विमा नक्कीच महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला काही झालं तर तुमच्या कुटुंबाच्या दैनंदिन खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि इतर गोष्टींसाठी त्याद्वारे पैसे दिले जातात. जीवन विमा असण्याचे अतिरिक्त फायदे. भविष्यासाठी बचत. मुलांच्या शिक्षणाचा खर्च किंवा निवृत्तीनंतरचं तुमचं आयुष्य अशा भविष्यातील महत्त्वाच्या खर्चांसाठी बचत करण्यासाठी याची मदत होते. आर्थिक सुरक्षा. अपघातामुळे शारीरिक अपंगत्व आल्यास आर्थिक मिळकत कमी होते. अशा परिस्थितीत जीवन विम्याद्वारे आर्थिक मदत मिळते. लोन उपलब्धता. तुमच्या विमा पॉलिसीवर पॉलिसीच्या प्रचलित मूल्यानुसार इतर कर्ज किंवा लोन देणाऱ्या पॉलिसी तुम्हाला कर्ज घेण्याची परवानगी देतात. कर सवलत. जीवन विम्यासाठी जी रक्कम प्रीमियम म्हणून भरली जाते त्यावर आयकर सवलत मिळते. आता सामान्य विमा म्हणजे काय ते पाहू. सामान्य विमा.
तुमचं घर, प्रवास, वाहन, आरोग्य आणि इतर ज्या ज्या गोष्टींची तुम्हाला चिंता असते त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी सामान्य विम्याची मदत होते. उदाहरणार्थ, तुमच्या स्कूटरचं काही नुकसान झालं असेल तर विम्याद्वारे तुम्हाला दुरुस्तीसाठी पैसे उपलब्ध होतात. अनेकविध आजारांवरील उपचारांचा खर्च आरोग्य विम्याद्वारे उचलला जातो. चोरी किंवा दरोडा, नैसर्गिक आपत्ती किंवा आगीची दुर्घटना अशा घटना घडल्यास मौल्यवान वस्तू, उपकरणे, दागिने इत्यादींच्या नुकसानीसाठी आर्थिक भरपाई घराच्या विम्याद्वारे दिली जाते. सामान्य विम्याचे फायदे. नुकसान भरपाई. अनपेक्षित घटनेमुळे तुमचं आरोग्य, कार, घर आणि इतर अनेक गोष्टींची हानी झाल्यास त्याची भरपाई करते. तुमच्या आवश्यकतेनुसार बदल. तुमच्या आवश्यकता लक्षात घेऊन वाहन किंवा घर यासारख्या कोणत्या गोष्टींचा विमा उतरवायचा हे तुम्ही ठरवू शकता. विमा परताव्याची सोपी प्रक्रिया. अनेक विमा कंपन्या विमा परतावा मिळण्याची प्रक्रिया अगदी जलद करतात आणि त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहू शकता. ही सर्व सुरक्षितता मिळवण्यासाठी आणि निश्चिंत राहण्यासाठी काय करावं लागेल? सोपं आहे. वेगवेगळ्या व्यक्तींसाठी त्यांच्या गरजांप्रमाणे विस्तृत श्रेणीतील विमा योजना देणाऱ्या सरकारी आणि खाजगी सुद्धा अनेक विमा कंपन्या आहेत. त्यांच्या कार्यालयात जा आणि तिथे त्यांचे एजंट तुम्हाला तुमच्या आवश्यकतानुसार योग्य तो प्लॅन निवडायला मदत करतील. बँका आणि अगदी पोस्ट ऑफिस सुद्धा विमा योजना देतात. उपलब्ध पर्यायांपैकी उत्तम पर्याय शोधण्यासाठी कुटुंब, मित्र आणि सहकाऱ्यांशी बोला. तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये विम्याचा समावेश करा. याद्वारे तुम्ही फक्त स्वतःच नव्हे तर तुमच्यावर अवलंबून असलेल्यांचं भविष्य सुरक्षित ठेवता. तर आजच सुरुवात करा. विमा तुमच्या कुटुंबाचं रक्षण कसे करू शकतो त्याबद्दल अधिक माहिती घ्या. सुरुवात करणं अगदी सोपं आहे. सुरक्षित रहा, सदैव तयार रहा.